आम्ही येथे जागतिक संरक्षण दिनानिमित्त जमलो.
इथे एक जुनं मंदिर आहे मार्कंडेश्वर, तिथे आम्ही आलेलो आहोत.
सरांनी आम्हाला मार्कंडा मंदिराविषयी थोडक्यात माहिती सांगितली.
तिथे कोरे सरांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. अ, त्यांनी सांगितलं की आपण मंदिरामध्ये नाव कोरलं नाही पाहिजे, तिथे तिथे स्वच्छता केली पाहिजे.
आम्ही सर्वजण येथे त्या दिनानिमित्त बा- मंदिराच्या सर्व आजूबाजूला परिसर स्वच्छ केलं.
त्यांनी जे जुने वास्तू आहेत त्यांच्याविषयी माहिती सांगितली, जसे की आपल्या भारतामध्ये अनेक अ, जुने किल्ले व मंदिरे आहेत, या सर्वांविषयी त्यांनी माहिती दिली आणि इथे आम्ही एक छोटासा स्वच्छता हा कार्यक्रम राबवला.
आणि आम्हाला सर मार्गदर्शन केले की ऐतिहासिक वास्तू यांचे संवर्धन व संरक्षण करणे याचा मागचा उद्देश आहे की अम, ऐतिहासिक जे जुने मंदिर आहे त्यांचे संरक्षण व संवर्धन कसे करावे याच्याबद्दल आम्हाला छान प्रकारे सर माहिती दिली आहे.